नमस्कार मित्रांनो, अर्थातच मी रामेश्वर आपल्या भेटीस पुनश्च आलो आहे. आज खूप आनंदी आहे आणि आत्मविश्वासाने तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितो. मित्रांनो, पाच हजार सबस्क्रायबर व्हायला अवघे काही दिवस राहिलेत, परंतु माझ्या मनातल्या ज्या काही संकल्पना आहेत, जे काही विचार आहेत, जो काही ज्ञान जे घेतलेलं आहे ते ज्ञा त्या ज्ञानाचा वापर, उपयोग तो दुसऱ्याला कसा होईल याच्याविषयी असलेली जी तळमळ आहे ती आता कुठे बाहेर पडते आणि अजूनही नाही, परंतु इथून पुढे जसे जसे सबस्क्रायबर वाढतील त्या त्याप्रमाणे आपण घरबसल्या कशी सेवा करणार, कशी सेवा करावी याबद्दलचं मार्ग माहिती मी तुम्हाला सांगू इच्छितो. अर्थातच आज गुरुवार आहे, बारा तारीख आहे. गुरुवार म्हणजे दत्त महाराजांचा, स्वामींचा, नवनाथांचा वार. अर्थात आपलं अधिष्ठानच श्री स्वामी समर्थ असल्यामुळं आज मला स्वामींच्याबद्दल काही तुम्हाला सांगायचं आहे. बऱ्याचशा कुटुंबामध्ये स्वामी महाराजांची सेवा केली जाते, खूप मनापासून सेवा केली जाते आणि त्यांना अनुभव देखील येतात, परंतु प्रश्न सुटत नाही. हा नंबर एकचा प्रश्न आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं करत असताना, हे सर्व करत असताना आपण खूप सेवा करतो, खूप सेवा करतो, खूप सेवा करतो, अनुभव येतो, प्रश्न सुटत नाही. म्हणून प्रश्न सोडण्यापेक्षा आपण स्वामींना सोडून देतो, परंतु त्याचं चिंतन मंथन केलं जात नाही की स्वामी महाराजांची सेवा करताना आपण कुठे कमी पडतोय. अर्थातच स्वामींची सेवा घरी सुरू आहे, मनापासून आहे, सर्व काही आहे, परंतु स्वामींचा फोटो हा कुठेतरी टांगलेला असतो भिंतीवर आणि त्याची आपण पूजा करतो आणि आपणच देवाला दोष देतो की असं काय होतंय, माझे प्रश्न का सुटत नाही. अर्थातच आपण जर हे स्वामींचं अधिष्ठान, स्वामींची तसबीर ही जर आपण आपल्या देवघरामध्ये जर ठेवली आणि मग मनापासून जी काही सेवा करीत होता ती करत गेला तर निश्चितपणाने आपल्याला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. याचा अर्थ असा की एका कोणत्याही गुरुवारी स्वामींची तसबीर ही सकाळी साडेदहा वाजेच्या आत, दहा वाजेच्या आत, जास्तीत जास्त नऊ ते दहाच्या दरम्यान, म्हणजे त्याच्या अगोदरच, नऊच्या अगोदरच सोळा वेळा स्त्री सुक्त आणि सोळा वेळा पुरुष सुक्त म्हणून स्वामींच्या तसबीरीवर अभिषेक करावा आणि अभिषेक झाल्यानंतर पंचोपचार पूजा केल्यानंतर त्या स्वामींची तसबीर ही देवघरात स्थापित करावी आणि मग तिथून पुढे जी काही आपली नैमित्तिक सेवा असेल, जप असेल, त्याप्रमाणे तो जप करावा, हवन करावं. हवनाच्या बाबतीत खास करून मी एक एपिसोड तयार करणार आहे. आणि विशेष म्हणजे स्वामींना तुमच्याकडून काय अपेक्षित आहे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण स्वामींची सेवा करताना काय खावं काय खाऊ नये याचा जास्त विचार करतो. असो हरकत नाही, तो विषय आत्ताचा नाही, परंतु स्वामींची तसबीर ही जर आपण देवघरात जर ठेवली आणि जर मनोभावे जर सेवा करत गेलात तर निश्चितपणाने आपल्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. सांगण्याचं तात्पर्य फक्त इतकंच आहे की आपण फक्त आणि फक्त अधिष्ठान हे स्वामींचं असावं, नित्य सेवा असावी, नित्य जप असावा, मानसिक जप असावा. मानसिक जप कसा करावा हे देखील मी नंतर सांगणार आहे. परंतु हवन ही एक अतिशय प्रमुख भूमिका असलेलं एक बाब आहे, एक सेवा आहे आणि ती सेवा ही अतिशय चांगल्या पद्धतीने करण्यासाठी मी तुम्हाला त्याच्याबद्दलही मार्गदर्शन करेन. अर्थात आजचा जो विषय होता तो फक्त आणि फक्त देवघरामध्ये स्वामींची तसबीर ठेवून जर आपण सेवा केली तर आपल्याला फळ मिळतं, आपले प्रश्न सुटतात, एवढंच फक्त या ठिकाणी सांगायचं होतं. मित्रांनो, आजच्यासाठी मी इथेच थोड्या विश्रांतीसाठी थोडी विश्रांती घेतो, थोडंसं थांबतो आणि परत पुन्हा तुमच्या भेटीला अवश्य येतो. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.